आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
नदीपात्रातून अवैधवाळू उपसा करणारे तराफे इंजन महसूल व पोलीस पथकाने केले नष्ट. पालम तालुक्यातील गोदावरी नदी पात्रातून अवैधवाळू उपसा सुरू असून फडा येथील तराफ्यांच्या सहाय्याने अवैधवाळू उपसा सुरू असल्याची माहिती महसूल व पोलीस पथकाला मिळताच उपविभागीय अधिकारी जुवराज डापकर, तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 19 जुलै शनिवार रोजी पालम तालुक्यातील फडा येथील गोदावरी नदी पात्रातून अवैधवाळू उपसा करणारे 5 तराफे व 1 इंजन व इतर साहित्य पथकातील कर्मचाऱ्यांनी जाळून नष्ट केले. ही कारवाई पालमचे तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल अधिकारी शिवप्रसाद वावडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश लोखंडे, कांकणे, मारुती पुणे, केरबा अष्टूरकर, संजय चव्हाण, लक्ष्मण जाधव, महिपती कांबळे, रंगनाथ शेटेवाड, माधव कांबळे, प्रकाशन रायबोडे, तिरवड आडनुरे, देवानंद शिंगारे आदींनी कारवाई केली. पालम तालुक्यातील फडा, रावराजूर, वाणी पिंपळगाव, सावंगी गोदावरी नदी पात्रातून रात्रंदिवस बेसुमार वाळू उपसा सुरू असून महसूल व पोलीस पथकाने केलेल्या फडा येथील कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहे. दोडपरळी येथे मातंग कुटुंबियांना मारहाण. परभणी जिल्ह्यातील दोडपरळी गावात मातंग समाजाच्या एका महिलेला व तिच्या पती तसेच मुलाला जातीवाचक शिवगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली आहे. पीडित महिलेने परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत 3 आरोपी विरोधात गंभीर आरोप केले आहे. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. फिर्यादीची महिलेच्या म्हणण्यानुसार तिच्या घरासमोर गावातील एका व्यक्तीने घेऊन तुमच्या गाईचे वासरू आमच्या आखाड्यावर रोज का येते असे म्हणत शिवगाळ सुरू केली. महिला व तिच्या मुलाने वासरू आपले नसल्याचे स्पष्ट केल्यानंतर ते व्यक्ती रागाने निघून गेला. काही वेळातच त्या व्यक्तीसोबत इतर 2 व्यक्ती हे तिघे एकत्र येऊन तिच्या मुलाला मारहाण करू लागले. मुलाला मारहाण होत असल्याचे पाहून महिला हस्तक्षेप करायला गेली असता तिला देखील जातीवाचक शिवगाळ करत 2 चापटा मारण्यात आल्या. यावेळी तिचे पतीही मध्ये पडल्यावर यांनाही आरोपींनी ढकलून दिले व लाथांनी मारहाण केली. या दरम्यान त्या तिघा व्यक्तीमधून एका व्यक्तीने जातीवाचक शिवगाळ करत जीव मारण्याची धमकी दिली. ही घटना गावकऱ्यांमध्ये पडून सोडवली. या प्रकरणी तिघा व्यक्ती विरोधात अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस करत असून गावात तणावपूर्ण शांतता आहे.
शैक्षणिक साहित्यातून विद्यार्थ्यांनी यश संपादन करावे, डॉक्टर अंजली जाधव मॅडम. सेलू शहरातील व तालुक्यातील दानशूर नागरिक हे विचारवंत व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे. यातच सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या हात मदतीचा उपक्रम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यातील थोर क्रांतिकारक बहिर्जी शिंदे नायक यांच्या स्मृती दिनानिमित्त हात मदतीचा उपक्रम सेलू शहरातील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात 51 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर अंजली जाधव मॅडम म्हणाल्या की, विद्यार्थ्यांनी मिळणाऱ्या शैक्षणिक साहित्यातून शैक्षणिक पूर्ण करून ध्येय साध्य करावे व आईवडील व गुरुजनांचा आदर करावा, असे प्रतिपादन अंजली जाधव मॅडम यांनी केले. या प्रसंगी उर्मिला लिपणे, अशोक कासार, ह.भ.प. प्रसाद महाराज काष्टे, मुख्याध्यापक धनंजय भागवत आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक सुनील गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामेश्वर गाडेकर यांनी तर आभार शाहीर शेख रसूलभाई यांनी मानले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक फोपसे, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुजित मालानी, मंगल जोगदंड, पत्रकार नागोराव देशमुख, अबरार बेग, शेख शमशुद्दीन, दामोदर दडवे, प्रशांत ठाकूर, पी.के. शिंदे, शुकाचार्य शिंदे, देवेंद्र कुरा यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शरद मगर, शेषराव नागरे, रामेश्वर कदम, नारायण काष्टे, अंगद मोरे यांनी परिश्रम घेतले. श्रावण महिन्यानिमित्त शिवसेनेकडून कावड यात्रेचे आयोजन. येत्या 28 जुलै सोमवारी सकाळी 8 वाजता पहिल्या श्रावण सोमवारी आयोजित करण्यात येणाऱ्या भव्य कावड यात्रेच्या आयोजनासाठी शिवसेनेच्या वतीने आढावा बैठक पार पडली. ही बैठक शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, परभणी येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत यात्रेच्या संपूर्ण तयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच यात्रेचा मार्गही निश्चित करण्यात आला. ही कावड यात्रा ओंकारेश्वर मंदिर, श्री क्षेत्र तिरधारा येथून निघणार असून पुढे बसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिराजवळून मार्गक्रमण करत बेलेश्वर महादेव मंदिरात जलाभिषेक करून यात्रेचा समारोप करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी दिली. या बैठकीस शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवासेना पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुरेशी समाजाच्या मांस विक्री बंदच्या निर्णयाने जनावरे खरेदी विक्रीवर परिणाम. कुरेशी समाजाच्या वतीने महाराष्ट्रभर मांस विक्री बंदच्या निर्णयाने जनावरे खरेदी विक्री व्यवहार न केल्याने त्याचा परिणाम गंगाखेड बाजारपेठेवर दिसून आला. गंगाखेड शहरात दर शनिवार बाजार खरेदी विक्री मार्केटवर याचा चांगलाच परिणाम दिसून आला. जनावरांच्या खरेदी विक्रीवर अवलंबून असणाऱ्या काही शेतकऱ्यांना आता आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. वृद्ध झालेले गाय, बैल व म्हैस शनिवार बाजारात कोणी शेतकरी खरेदी करण्यास तयार नाही. काही शेतकरी वर्षानुवर्ष ही जनावरे पाळतात व अडीअडचणीला जवळच्या बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणतात, परंतु कोणी शेतकरी याचा खरेदी करत नसल्याने मोठ्या प्रमाणात कुरेशी समाजानेही खरेदी करत असतो, परंतु मांस विक्री मार्केट बंद असल्याने शेतकरी आज आर्थिक अडचणीत सापडला आहे. मुलांचे शिक्षण, मुलांच्या शैक्षणिक प्रवेश, पेरणीसाठी घेतलेले उधारीवर बी बियाणे याची परतफेड करण्यात शेतकरी मेटाकुटीला आला आहे. गोवंश हत्या हा कायदा बंद करण्यात यावा व या निर्णयाच्या विरोधात शासनाने ठोस अशी पावले उचलून शेतकऱ्यांची जी वृद्ध जनावरे आहेत ती कशा प्रकारे खरेदी विक्री केली जाईल याचाही निर्णय घेण्याची गरज आज निर्माण झाली आहे. गंगाखेड शहरातील शनिवार बाजारावर या खरेदी विक्री बंदचा मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला असून शेतकरी वर्गात मोठा संताप निर्माण झाला आहे. काही संतप्त शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया बोलून दाखवली आहे. निवडणुकीदरम्यान उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल शिवशंकर सोनुने यांचा सत्कार. परभणी लोकसभा विधानसभा निवडणुकीदरम्यान उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल परभणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने दैनिक लोकमंथनचे परभणी जिल्हा प्रतिनिधी शिवशंकर सोनुने यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित कार्यक्रमात प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काडे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, निवडणूक उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, गंगाखेडचे उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, माहिती अधिकारी प्रभाकर बारहाते, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार सतीश रेड्डी, दत्तराव गिनगिने यांची उपस्थिती होती. परभणी विधानसभा रोगमुक्त करण्याचा संकल्प, आमदार डॉक्टर राहुल पाटील. परभणी तालुक्यातील पिंगळी बाजार येथील गोकुळनाथ विद्यालयात परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून आज दिनांक 19 जुलै शनिवार रोजी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबादास गरुड, शिबिराचे आयोजक अंगद गरुड व मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात BP, sugar, डोळ्यांचे विकार, कान, नाक, घसा तसेच लहान मुलांचे विविध विकारांची मोफत तपासणी करून औषध गोळ्या देण्यात आल्या. शिबिरात पिंगळी गावासह आजूबाजूच्या खेड्यातील ज्येष्ठ नागरिकांनी आपली तपासणी करून घेऊन या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की, आपली विधानसभा ही आरोग्य मुक्त विधानसभा करण्याचा आमचा संकल्प आहे. या अनुषंगाने आम्ही सर्वत्र असे महाआरोग्य केंद्र शिबिर आयोजित करत आहे. ठाकरे गटाचे माजी शहराध्यक्ष राजेभाऊ कच्छवे यांचा भाजप प्रवेश. आज दिनांक 19 जुलै शनिवार रोजी भाजपचे परभणी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या निवासस्थानी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मानवतचे माजी शहराध्यक्ष राजेभाऊ कच्छवे यांनी पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपात प्रवेश केला. यावेळी महादेव कोल्हे, बाळासाहेब गरुड, लखन गरुड, राम बनसोडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेची आयोजन बैठक संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणा, जिल्हा क्रीडा परिषद परभणी, महानगरपालिका परभणी शहर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजन आढावा बैठक परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात 18 जुलै रोजी संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा क्रीडा अधिकारी गीता साखरे, राजकुमार जाधव, क्रीडाधिकारी महानगरपालिका, शारीरिक शिक्षण संघटनेचे अध्यक्ष रणजित काकडे, जिल्हा क्रीडा संकुल समिती नवनियुक्त सदस्य गणेश माडवे सर, राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे उपस्थित होते. या बैठकीत जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन आणि नियोजन तसेच ऑनलाईन संदर्भात येणाऱ्या अडचणी याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच तालुकास्तरीय स्पर्धेत येणाऱ्या अडचणी याबद्दल तालुका संयोजकांनी आपले मत मांडले. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी क्रीडा साहित्य उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून खेळाडूंना त्याचा फायदा होईल. सेलूत नळाद्वारे गढूळ पाणी पुरवठ्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. सध्या पावसाळ्याचे दिवस असून आखाड महिना सुरू आहे. गॅस्ट्रो, कॉलरासारखे रोग डोकेवर काढत असतानाच सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने नळाद्वारे होत असलेल्या दुर्गंधीयुक्त गढूळ पाणी पुरवठा त्यात भर घालत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सेलू शहरातील समाजसेवक शेख महमूद सर यांनी आज दिनांक 19 जुलै शनिवार रोजी सेलू शहरातील राजमोहल्ला घिसेखानगर परिसरात नळाला पाणी आले असता त्याचे चित्रीकरण केले आहे. सदरील व्हिडिओमध्ये नळाला गढूळ पाणी येताना दिसत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार एखाद वेळी सोडले तर पाणी सुटल्यावर नेहमी सुरुवातीचे 5 ते 10 मिनिटे गढूळ पाणी येतो व नंतर स्वच्छ पाणी येते. विशेष बाब म्हणजे त्यांचे नळ कनेक्शन नाली व खड्ड्यात नाही. सेलू नगरपालिका नळाद्वारे असे पिण्याचे गढूळ पाणी पुरवठा होत असेल तर गोरगरीब अल्पसंख्याक समाजातील नागरिकांच्या आरोग्याचे काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सेलू शहरात कोट्यावधींचे 2 फिल्टर असूनही सेलू नगरपालिका नळाद्वारे पिण्याच्या गढूळ पाण्याचा पुरवठा करत असेल तर पाणी कुठे मुरत आहे याची चौकशी झालीच पाहिजे, अशी त्यांनी मागणी केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.